जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या आर्थिक वर्षात राज्यातील सार्वजनिक क्षेत्रामध्ये जवळपास विविध उपक्रमांअंतर्गत शासनाला 3623 कोटी रुपयांचा तोटा झाला आहे. राज्यातील जवळपास 47 कंपन्या तोट्यात असून यातील 4 कंपन्यांचा तोटा तब्बल 3355 कोटी रुपयांच्या घरात असल्याचं समोर आल्यानंतर सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांवर नियंत्रण ठेवण्यामध्ये राज्य शासन सपशेल अपयशी ठरत असल्याचं समोर आलंय. आता डबघाईला गेलेल्या या कंपन्यांना पुन्हा उभारी द्यावी की त्या बंद कराव्यात याबाबत संभ्रम निर्माण झाला असून कॅगच्या अहवालात देखील हा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. दरम्यान 2023 या आर्थिक वर्षामध्ये राज्याच्या अर्थव्यवस्थेतील अहवाल मार्च 2023मध्ये सादर करण्यात आला. या अहवालानुसार राज्याची अर्थव्यवस्था, संविधानिक मंडळ आणि सरकारी कंपन्यांच्या कारभाराचे यावेळी वाभाडे काढण्यात आले. शासनाच्या विविध विभाग आणि विविध योजनांच्या माध्यमातून शासनाला विकास कामांसाठी नफा मिळवून देण्याच्या उद्देशानं सार्वजनिक क्षेत्रातील 110 उपक्रमांची उभारणी करण्यात आली. यामध्ये महामंडळ, कंपन्या, ऊर्जा, वित्त सेवा, पायाभूत सुविधा, कृषी संलग्न व्यवसाय, उत्पादन आणि इतर 7 उपक्रमांमध्ये विभागण्यात आलं होतं. शासनानं या 110 कंपन्यांमध्ये मार्च 2023 अखेरपर्यंत 2,33,626 कोटी 89 लाख इतकी गुंतवणूक केली, तर 1220 कोटी 83 लाख रुपयांचं दीर्घमुदतीचं कर्ज संबंधित कंपन्यांना देण्यात आलं. यावेळी कंपन्यांना सुलभ कर्ज पुरवठा व्हावा म्हणून शासनाकडून परतफेडीची हमी देखील घेण्यात आली. यामध्ये 110 कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करण्यात आली असून केवळ 47 कंपन्या फायद्यात आहेत, तर 45 कंपन्या तोट्यात गेल्यात. तर उर्वरित 18 पैकी 10 कंपन्यांनी ना नफा ना तोटा दर्शवलाय. तर 8 उपक्रमांनी पहिलं आर्थिक विवरण सादर केलं नसल्याचं कॅगच्या अहवालात नमूद करण्यात आलंय. कॅगनं हा अहवाल राज्य शासनाला सादर केला, मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा अहवाल पटलावर ठेवणं आवश्यक असताना निवडणुकीच्या तोंडावर हा अहवाल पटलावर ठेवला गेला नसल्याचं बोललं जातंय. यामुळे आता तोट्यात गेलेल्या कंपन्यांना पुन्हा उभारी दिली जाणार की त्या बंद केल्या जाणार हे बघणं यामुळे आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.